इथे पक्ष्याचं घरटं आहे. ही म्याव बघा, त्या घरट्यावर झडप मारण्यासाठी कशी उत्सुक आहे, कसा आवाज काढते. आणि हे पक्षी बघा कसे चिवचिवाट करतात आहे. दोन्ही या बुलबुल, दोघेही बुलबुल असे अस्वस्थ होतात आहे आवाज करून करून. आवाज येत आहे तुम्हाला सारखा? ही मांजर, ही म्याव, ही आहे म्याव, ही म्याव. चल, तुला दही देते, ये ये ये, त्यांच्या पिलांना खाऊ नकोस, ये. ते बघा तिकडे गेले एवढं. हाय. चल, त्यांचं घरटं आहे तिथे, ये इकडे ये. हे बघा कशी चिवचिव करते, कसं बघते. त्यांची घरटे आहेत तिथे, पिल्ले असे. हे बुलबुल, हे बघा बुलबुल तिच्याकडे कशी पाहते. इकडे मांजर आली आहे म्हणून इथे बसले, ते दुसरे तिकडे आहे. हे बघा, इथलं इथे फिरता येते. हे दुसरं तिकडे झाडावर बसलेलं. हे बघा, एवढं जवळ हे कधीच येत नाही. हो. सारखं चिव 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 करते. दुसरं झाडावरती चिवचिव करते मांजराकडे पाहून. काय म्हणते माहिती नाही त्याच्या भाषेत. भांडल्यासारखेच भांडते अगदी. बघा त्याची मान बघा त्याची आणि त्याचं ओरडणं बघा कसं छान दिसतं बुलबुलचं. बघा इथे बसले. चल, तू मागच्या दारात चल, तुला दही देते. हे ओरडणं सुरूच आहे या बुलबुलचं. पिलांच्या संरक्षणासाठी बघा किती धडपडते ती. हे बघा, सारखं सुरूच आहे तिचं. हे पक्ष्यांचं वात्सल्य पिलांप्रती यातून दिसून येते.